बूस्टरचे नवीन संशोधित सोयाबीन वाण B G S O सत्याहत्तर सत्याहत्तर म्हणजेच आश्रय, B G S O V त्र्याऐंशी पस्तीस म्हणजेच त्र्यंबक, B G S O V अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी म्हणजेच सई. बीज प्रक्रिया का व कशाची करावी? पिकाच्या सुरुवातीच्या काळात येणाऱ्या रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी, जमिनीत उपद्रव्य करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी, खोडकीड व चक्रीभुंगाच्या नियंत्रणासाठी, सुरुवातीची जोमदार वाढ व एक समान उगवण क्षमता, प्रति एकर रोपाची संख्या वाढल्याने उत्पन्न वाढते. स्वस्तात मस्त बीज प्रक्रिया. जोरमेट तीन मिली किंवा पिक्सल दोन ग्रॅम अधिक पाणी चार मिली अधिक रिहांश चार मिली प्रति किलो बियाण्याला लावून पेरणी करा. सोबत मोजून मिक्स करण्यासाठी booster shaker bottle free free free. मिळाल्यास बूस्टरचेच बियाणे घ्या व बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा.